नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. Ratnagiri जिल्ह्यात पावसाची उघडीप चालू आहे. क्वचितच पावसाच्या सरी बरसत आहेत. सकाळपासूनच उन्हाचा कडाका वाढत आहे. दुपारनंतर मात्र उन्हाची दाहकता अजून तीव्र होताना दिसून येते. अशातच बळीराजा पेरणी कामांमध्ये व्यस्त झाला. यंत्रणाच्या साहाय्याने केलेल्या शेतीमुळे आर्थिक समीकरण देखील शेतकऱ्यांचे कोलमडत आहे. वाढलेले इंधन खर्च, यंत्र दुरुस्ती खर्च, खतांच्या किमती आणि मिश्र वातावरणामुळे कोकणातील शेतकरी हतबल झाल्याचे दिसून येते. भात शेती प्रामुख्याने पावसावर अवलंबून असणारी शेती. अशातच आता पेरणी कामांमध्ये व्यस्त असलेले शेतकरी मात्र आता पावसाकडे आस लावून बसले आहेत.
का यावर्षी ऊन भरपूरच पडला, पाऊस 8 दिवस पडला, तर आता सध्या पाऊस नाही आहे. तर पेरे करताव आहे, बघूया. तर एक दिवस आड करून, 2 दिवस आड करून पाऊस पडतोय. जर पाऊस वेळेवर पडला नाही तर रोप रुजणार नाही आणि आमचे नुकसान होईल. बी बियाण्याला पैसा भरपूर गेला आहे, ट्रॅक्टरला पैसा भरपूर गेला आहे. पाहूया आता पाऊस पडलाच तरच आमची रोप रुजून येईल आणि चांगली शेती होईल. काय विलाजच नाही शेती आता बैलपाडा बैलसुद्धा परवडत नाही, त्यांनी मशीनसुद्धा परवडत नाही. कारण का बैल म्हटलं तर 12 महिने राखण करायला पाहिजे. त्यामुळं आता मशीन असल्यामुळे, ट्रॅक्टर असल्यामुळे जरी कमी माणसं असली तरी काम होतं. त्यामुळं पैसा जातो, पण ती शेवटी शेती करावीच लागते. नाही केली तर तोट्यातला आणि फायदा काय बघून फायदा नाही.